माझ्या वडिलांनी मला सांगितलंय, जे करशील ते सर्वोत्तमच कर. या जगात जे टिकतं ना ते फक्त सर्वोत्तम टिकतं. त्यामुळे जे काही कराल ते सर्वोत्तमच करा. कुठलंच काम छोटं किंवा मोठं कधीच नसतं. छोट्या छोट्या कामातूनच मोठं काम उभा राहतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मोठं व्हायचं असेल तर छोट्या छोट्या गोष्टी करतच तुम्हाला पुढे जावं लागत असेल. कामाची लाज बाळगणारी माणसं कधीच मोठी होऊ शकत नाहीत. ही पहिली गोष्ट आमच्या पोरांच्या डोक्यात ठसवा.